आता पावसाळ्यात नक्की काय काळजी घ्यायची ते या व्हिडिओमध्ये बघूया. बाहेर खाताना काळजी घ्या. आम्ही कधीच उष्ट आणि शिळं अन्न खात नाही. पुढल्या वेळेस हे लोकांना सांगण्या अगोदर जरा विचार करून बोला. त्याचं कारण असं, काही दिवसांपूर्वी आम्ही एका प्रसिद्ध अशा रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो. मी बहुधा नेहमीच बाहेर कुठे हॉटेलमध्ये जेवायला जाणं टाळते, परंतु काही कारणास्तव कधी कधी जावं लागतं. आजकाल जेवणात पनीरचे पदार्थ खाणं हे श्रीमंतीचं लक्षण समजलं जातं. म्हणून आमच्या मित्रांनी सुरुवातीला पनीरच्या काही डिशेस मागविल्या. प्लेटमध्ये ठेवलेले पनीरचे वेगवेगळ्या आकाराचे तुकडे बघून मला थोडंसं विचित्र वाटलं. असं वाटलं की त्या तुकड्यांना मुद्दामून कापून शिजवलेलं आहे. मी त्या वेटरला बोलावून घेतलं आणि कुकलासुद्धा बोलावून आणण्यास सांगितलं. कुक आल्यावर त्याला मी विचारलं, पनीरचे तुकडे वेगवेगळ्या आकाराचे आणि वेगवेगळ्या रंगाचे का बरं आहेत? तेव्हा तो बोलला, ही आमची स्पेशल डिश आहे. त्यावर मी त्याला म्हणाले, मी आणखी एक डिश माझ्याकरता पॅक करून घरी घेऊन जायचा विचार करते, पण मला ही तुमची स्पेशल डिश माझ्या डोळ्यासमोर बनवून दाखवा. अख्खं रेस्टॉरंट माझ्या वाढलेल्या आवाजानं जणू हादरूनच गेलं. हॉटेलमधील अनेक लोक आपलं जेवण थांबवून माझ्याकडे बघू लागले. हॉटेलचा स्टाफ वेगवेगळ्या सबबी सांगू लागले. शेवटी पोलिसांच्या भीतीने वेटरनं कबूल केलंच की जेवणारे अनेक लोक प्लेटमध्ये अन्न, भाज्या, कोशिंबीर आणि पोळ्या वगैरे टाकून निघून जातात. हॉटेलमधल्या स्वयंपाकघरातून हे सारं फेकून दिलं जात नाही. पनीर आणि भाज्यांमधील मोठे तुकडे एकत्र करून व पुन्हा त्यांची भाजी बनवून ग्राहकांना ती डिश दिली जाते. प्लेटमध्ये शिल्लक राहिलेली कोशिंबीर नवीन ऑर्डरसाठी वापरली जाते. प्लेटमध्ये टाकून दिलेल्या अन्नांचे पुन्हा ते वापर करून नव्याने शिजवले जातात. शिळ्या आणि सडक्या भाज्यासुद्धा करीच्या रूपाने पुन्हा वाढल्या जातात. हे मोठमोठ्या हॉटेलचं वास्तव आहे. यापुढे जेव्हा केव्हा हॉटेलमध्ये खायला जाणार तेव्हा उरलेलं अन्न एका प्लॅस्टिकच्या थैलीमध्ये टाकून सोबत घेऊन जा आणि बाहेर जाऊन एखाद्या जनावराला तरी खाऊ घाला किंवा मग ती पिशवी कचऱ्याच्या डब्यामध्ये तुम्ही स्वतः फेकूनच मग पुढे जा.
अन्यथा कदाचित तुमचं उष्ट अन्न दुसरा कुणी खाईल किंवा तुमच्या प्लेटमधील अन्न कदाचित दुसऱ्या कुणी प्लेटमध्ये टाकून दिलेलं उष्ट अन्न असू शकतं. याची काळजी घ्या.